आणि आता आपल्याला घेत आहे एक कांदा कापण्यासाठी, बायकोला त्रास नको. डीमार्टला सहा कंदील आहे, त्यांचं दीडशे रुपये प्राईज आहे. इथं मामाकडे दोनशे रुपयाला बारा भेटतात. चार हजारचा केला वस्का माझा. अरे आपल्या भाईच्या घरशी घेतला असता तर वॉच फ्री भेटला असता. या रे, आता तुम्ही चार हजार चारशे दहा रुपये तुझं गेलं, काय भेटला? काही नाही ना. मग आता आपले रितेश पाटीलच्या घरशी घेतला असता सामान यो, तर तुला वॉच भेटला असता. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत Diwali ची खरेदी करण्यासाठी डीमार्टला आणि आता पाकिट फुल करून आलेलो आहोत. आता बघू कधी खाली होतंय ना कधी पाकिट आणि पैसा राहतोय.
बैगन.
Pranit Bhoir पण आलेला आहे, बिनकामाचा गप झोपाचा घर आलाय. आता राहू दे, हेल्प होईल आपल्याला. आम्हाला नव्हता, आम्हालाची गरज होती, तर सुप्रीत भोईरला त्यान Pranit Bhoir आलेला आहे, तो फायदा होईल आपल्याला. चला आता बघूया, गर्दी तर भरपूर दिसतोय. ते बघा कुत्र्याची गर्दी आहे. आणि सुप्रीत भोईरची पहिलीच बोनी झालेली आहे, पहिल्याच बास्केट घेतलेला आहे. आता आपण डायरेक्ट तिसरे मधल्या जाऊ भांडे घ्यावाला, कारण पहिला मधला साबणांचा आहे आणि डायरेक्ट लास्ट मधला भांड्यांचा आहे. पहिला भांडे घ्यायला जाऊ आपण. आणि आता पंत्या भेटलेल्या आहेत आपल्याला. इथं आपल्याला चाळीस रुपयाला चार आहे, साठ रुपयाला चार आहेत. आकाशकंदील पाहिजे असतील तर दीडशे रुपयान सहा आहेत. पाहिजे ते डिझाईनचे आहेत बघा. या बघा स्टॉक आहे, या लवकर घ्यावाला, Mumbai ला जायची गरज नाही. आणि कप जर तुम्हाला पाहिजे असतील तर नव्याण्णव रुपयाला सहा आहेत. आणि मेणाच्या पंत्या पाहिजे असतील तर तुम्हाला नव्याण्णव रुपयाला आहेत. फुल स्टॉक आहे. पाहिजे असतील तर छोट्या पण आहेत, पस्तीस रुपये, एकवीस रुपये. शायनिंगमध्ये पाहिजे असतील तर ते पण आहेत. ते बघा, त्यामध्ये पंती ठेवू शकता तुम्ही. लक्ष्मीपूजनला तुम्हाला पाट पाहिजे असेल छोटासा तर ते पण आहे, मोठा पाहिजे असला तर मोठा पण आहे. वाली मेणबत्ती पाहिजे असेल तुम्हाला तर एकवीस रुपयाला एक आहे. ह्या पण आहे, हा कितीला आहे? एकशे एकोणीस, एकोणचाळीस, मस्त. कितीला आहे? एकोणनव्वद. टेटोपाची प्राईस साडेसातशे. बायकोने घालेला आहे चारशे रुपयाचा टाट, सोन्याचा, डायरेक्ट सोन्याचा टाट. Pranit Bhoirने पहिलीच बोनी केलेली आहे हातपुसाचा. हा <laughs>
एरोप्लेन मध्ये झोपाला, एरोप्लेन मध्ये झोपाला,
हा रेल्वेने जावं लागेल तुला. एरोप्लेन कुठं?
एरोप्लेन.
हा आणि बायको धर घे धर घे करताय. यूट्यूबचा पैसा वाटतं खपल वाटतं आज. हा आणि आता आपल्याला घेत आहे एक कांदा कापण्यासाठी. बायकोला त्रास नको. कधी कापशील कांदा झटपट असा बोलतो दाबाचा ना चुरा कांद्याचा, कांद्याचा चुरा डायरेक्ट बोलतो होतय. चला बायको पण खुश, हा न पोऱ्या पण खुश.
बिस्किट ना पाहिजे.
काय. आणि आता आपल्याला सूरज वास्कर भेटलेला आहे. ताता ताता बोनच झाला वाटतं. हा आता घेऊन घेऊन घेतलाय का बाटल्या घेत लावल्या.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर आता आपण मोती साबण घेऊया, कारण उठा उठा Diwali आली, मोती साबणाची वेळ झाली. बोलणारा मरून गेला, मोती साबण ठेवून गेला. सुप्रीत भोईरला मोती साबण घेऊया. काय बॅगेन? अरे टॉली पळाली, टॉली गायब झाली. सामान भरलेला विसरला काय ठेवला आहे बाई. हा आवरा गुंगा झाला. सामान भरलेली टॉली का तुला? आला जो पोशीला भांडी घासायला लागते ना. लगीन नाही तर संसारी झालाय बरोबर पोऱ्या. तर भाताच्या गुन्हे आणलेस का काय सामनाला? हा सामान उपसू उपसून कंबर दुखाला. बामाची बाटली पण घे ना संध्याकाळी लावायला. घे घे करको बाम लावायलाच लागल. फायनली आपली खरेदी झालेली आहे आणि सुप्रीत भोईर फायद्यात पडलेला आहे. फुल खर्च. काय पाहिजे तर तुला?
हा फटांगड.
काय पाहिजे? फटांगर.
हा
माझी फटांगऱ्यांचा आवाज, रॉकेटचा आवाज काढून दाखव. सुप्रीत भोईर आता आपल्याला रॉकेटचा आवाज काढीत आहे.
<laughs>
तर सुप्रीत भोईरचा रॉकेटचा आवाज कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आता आपण कंदील घेतलेले आहेत मामाच्याकडून. तर तुम्हाला पण पाहिजे असतील तर द्वारकाधीशमध्ये त्या समोरासमोर आहे. आपल्याला बारा कंदील दोनशे रुपयाला भेटलेले आहेत. तर तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, कारण डीमार्टला सहा कंदील आहेत, त्यांचं दीडशे रुपये प्राईज आहे. इथं मामाकडे दोनशे रुपयाला बारा भेटतात. आणि आता आम्ही आलेलो सुप्रीत भोईरला शेवपुरी खायला. सुप्रीत भोईर बोलता जास्त भूक लागलेली आहे, या शेवपुरी खावाला. भोईर बघ गायफील झाला शेवपुरी खावाला. हा कसा बसलाय बघ, काय बरे. हा हागाला बसला काय? यावर आयटम आहेत का?
हा, मला यो आवडतं.
हा हातान भराला ना हातूत नाही राहिला मग
हातान पोराला, हातान पोराला म्हणजे पेटला का भेटातो आता हातान फक्त.
असं आहे. खुश खुश. चार हजारचा केला वस्का माझा. अरे आपल्या भाईच्या घरशी घेतला असता तर वॉच फ्री भेटला असता. या रे मग आता प- दोन दिवस थांबला असतास तर यावं फटांगऱ्यानं तुला वॉच.
हा
आता तुम्ही चार हजार चारशे दहा रुपये तुझं गेलं, काय भेटला?
बैगन.
काही नाही ना. मग आता आपले रितेश पाटीलच्या घरशी घेतला असता सामान यो तर तुला वॉच भेटला असता. तर मित्रांनो, आपल्या सुप्रीत भोईरने चुकी केली, ती चुकी तुम्ही करू नका, कारण उद्यापासून आपल्या रितेश पाटील यांचा फटाक्याचा स्टॉल ओपन होत आहे आणि चार हजार खरेदीवर एक वॉच फ्री आहे. तर लवकर जाऊन संपर्क साधा, साईटला नंबर आहे आणि पत्ता आहे. आता तुम्हाला वाटत असेल का मी काय घेतलं, सुप्रीत बाईला जास्त घाई झाली ना, अति घाई संकटात नाही. ट्युशनला गेला नाही, दोन तास लढत होता फटांगड्यांसाठी, त्याला अंगला दोन दिवस थांब थांबला नाही. आणि आता सुप्रीत भोईर अनबॉक्सिंग करतोय फटांगड्यांची, तर बघूया आता बॉक्समध्ये काय काय आहे. आय शका आवाज.
यो
सुप्रीत भोईरची मजा आहे. आणि बघूया आता काय काय आहे. यान काय आहे,
काय शॉट
साडेचार हजाराचा वाटोळा लावलेला आहे सुप्रीत भोईरने.
योगा असं घ्यायचा, त्यावर ठेवून याच्या लावून पेटवून असा
अरे फॉर्मलाय त्यान काय यान काय आहे, अरे फुल बॉम्बलाय.
याच्या
खतरनाक. हे काय आहेत, ॲटम आहेत. यो पण स्काय आहे. अरे यो पण आहे मेमदत्ती बॉम्ब. यो बया काय सिल्वर बॉम्ब,
ॲटम बॉम्ब आहे, रॉकेट.
चक्री, हे भिंगर, यो भवरा भवरा ॲटम आहे. यो टू शॉट, यो पण टू शॉट. हे काय आहे सुरसुरी, यो साप.
हे काय
आवाज फुल बॉम्बला. यो काय आहे,
साप. साप काय आहे?
यो पाऊस.
योगा साप,
यो काय आहे, यो पण भवरा आहे, साप.
साप,
चला कसा वाटला?
स्काय शॉट चांगला वाटला.
हा मग स्मार्ट वॉच घालवलास त्याचा काही वाटते का नाही तुला?
हम्म
हा टेन्शन आला?
चाचू कसे घ्यायला पाहिजे.
<laughs>
Twenty minutes later.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत स्वरांच्या बर्थडेला आणि आता थोड्या वेळातच बर्थडे चालू होईल. सुप्रीत भोईर तुम्ही समजला असे कुठल्या आशेने आले असाल. मन में लड्डू फुटा. हा ना मायरा भोईर तीनला झाली केक तेच कलते म्हणजे दाब तापून नाही आहे तेच केक खावायला आली. आणि आपल्याला आता स्टार्टर आलेला आहे आणि सुप्रीत भोईरच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. नाही का भूक नाही, भूक नाही, कोण गाईल?
दिवस गाजतय कोलीकोपर गावाला, स्वरांच्या बालाचा वाढदिवस गाजतय कोलीकोपर गावाला, कोलीकोपर गावाला न जाऊ चवला कोलीकोपर गावाला. झाला रे झाला आनंद झाला, दिस सोन्याचा उंगवला या स्वरांच्या बालाच्या बड्डेला.
अरे काम करला काय वाटला, काय वाटला? हा माहित नाही, मग घरा गेला असं आहे का? मग ए, ए. आणि आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता भोजनाचा लाभ घेतो आणि भोजनासाठी भरपूर लाईन लागलेली आहे.
सुप्रीतला काय ते जेवायला द्यायचं.
हा सुप्रीतने आज सुप्रीत काम करेल नाही तर तोंडावशी दिसत.
ते जेवता उपास आहे. वा वा जा वरंबात आहे, वरंबात आहे मटन नाही तुला का मटन आहे
हा मग काय आहे? उकली उकली चॅनल.
मंदिरांका मटन भेटल.
तर चला आता पहिला फोटो बा, नंतर विठोबा. काय काय आयटम आहे आता बघूया. ना पहिला आपला मान केकाला देव.
एवढा कोण खाणार?
बापरे, जास्त नको खा, गडबड होईल, गडबड होईल सकाळची आहे.
हा, सुडली उडवशील. हा हा, परीक्षेला जायचा. इकडं बघ काय झालं लवड्या गारा गाराने शिवा.
लई लांब चाललोय, चाललो चाललो घर घेऊन, चाललो घरा जेवायला.
हा, हिने उसूल केलं, गिफ्ट घेतलाय. किती रुपये टाकलं? दोनशे रुपये टाकलं ना, सातशे रुपयाचं जेवलीस,
दीदी वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी.
दोनशे रुपये नाही टाकला, हजार रुपये टाकला.
परत गिफ्ट घेतलास. मध्ये बघू शकता आवरा आयटम आहेत. सुप्रीत भाऊ नुसता गालांच्या गाड्या नसतंय. तर चला मित्रांनो, आता पहिला जेवून घेतोय, नंतर बाकीचा बघू आपण. आपल्याला बिग फॅन भेटलेले आहेत आपले, आणि आपल्या एका फॅनचा बर्थडे आहे.
नमस्कार मंडळी,
तर हॅपी बर्थडे गौरी शेठ.
मला काय घेतलं मामा?
अं, तुम जो हजारो साल ये मेरे अर्जू.
वियान गायकवाड पण आहे. हा हा चालेल.
चला,
आरोही गायकवाड, आरोही पाटील आहे, न्यूज मास्टर आहे.
आणि लकी सेठ, लकी सेठने बोलतो किल्ला बनवीत लावला आहे त्यांनी.
शिवनेरी.
शिवनेरी कुठं कुठचे यावं. चला बाय बाय. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला चला बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
सबस्क्राईब करा. Bye bye.